नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक चोवीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख छत्तीस हजार सातशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख पंचवीस हजार सातशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे दोन लाख वीस हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, डिजिटल फसवणूक टाळण्यासाठी मोबाईलचा वापर जागरूकपणे करा, रुपाली घाटगे यांचा सल्ला. सायबर क्राईमच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ग्राहक प्रबोधनावर भर. भवानी मंडप इथं राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त विविध विभागांचे स्टॉल. एकतीस वर्षानंतर महात्मा फुले विद्यालयाच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहावीच्या विद्यार्थ्यांची पुनर्भेट. देश विदेशातून ऐंशी माजी विद्यार्थी गणवेशात सहभागी. शाळेला पन्नास हजारांची भेट. गुरुजनांचा भावपूर्ण सत्कार. आठवणींना उजाळा देणारा अविस्मरणीय स्नेह मेळावा. अध्यक्ष चषक जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत उर्दू विद्या मंदिर हलकर्णीचं घवघवीत यश. पाचवीतील समीउल्ला जावेद बागवाननं पन्नास मीटर धावण्यात जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक पटकावला. केंद्र, तालुका आणि जिल्हा स्तरावर पदकांची कमाई, शाळेचा लौकिक वाढवला. शिवणगे इथं महिलांचा सन्मान आणि स्वच्छ गल्ल्यांचा गौरव. खेळ पैठणीचा सन्मान नारीचा उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा भव्य कार्यक्रम. विकसित भारताच्या संकल्पनेत पर्यावरण संरक्षण अनिवार्य, संजय कदम यांचं प्रतिपादन. हरित ऊर्जा, जलसंधारण आणि कचरा व्यवस्थापनावर विज्ञान प्रदर्शनात भर. त्रेपन्नावं चंदगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन कालकुंद्रीत उत्साहात संपन्न. मुमेवाडी येथील प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांचा यशाबद्दल गौरव. केंद्रीय आणि तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत अकरा पारितोषिकांची कमाई. नाटिका स्पर्धेतील विद्यार्थ्यांचाही सत्कार, विद्यार्थ्यांना नवं प्रोत्साहन. शिवराज विद्या संकुलाच्या मैदानावर इंटरझोनल महिला फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ. उद्घाटन सामन्यात शिवराज महाविद्यालयाचा चार शून्य असा दणदणीत विजय. चार संघांचा सहभाग. क्रीडा विभागाच्या वतीनं नेटकं आयोजन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.